ओडिशातील पुरी येथे असलेले जगन्नाथ मंदिर हे हिंदू धर्मातील प्रमुख तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. या मंदिरात फक्त हिंदू धर्माच्या लोकांनाच प्रवेश आहे, तर अहिंदूंना प्रवेश बंदी आहे. हा नियम मुस्लिमांसह इतर धर्मांच्या लोकांनाही लागू होतो. जगन्नाथ मंदिराची परंपरा शतकानुशतके जुनी असून ती धार्मिक श्रद्धा आणि रूढीनुसार चालवली जाते. भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे, जिथे सर्व धर्मांना समान आदर आणि अधिकार आहेत. हिंदू धर्मात अनेक धार्मिक स्थळांचे विशेष नियम आणि आचारसंहिता आहेत, जे धार्मिक श्रद्धा आणि परंपरेवर आधारित आहेत. जगन्नाथ मंदिराच्या आचारसंहितेनुसार या मंदिरात केवळ हिंदूंनाच प्रवेश दिला जातो. पण मित्रांनो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की ज्या देवाच्या मंदिरात मुस्लिमांना प्रवेश नाही, त्याच जगन्नाथ देवाचा रथ दरवर्षी एका मुस्लिम व्यक्तीच्या समाधीजवळ थांबतो. रथयात्रेदरम्यान भगवानाचा रथ मुस्लिम समाधीजवळ का थांबतो? भगवान जगन्नाथाशी त्या मुस्लिम व्यक्तीचा काय संबंध राहिला आहे? काय आहे त्यामागचा इतिहास? चला पाहूया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दरवर्षी भगवान जगन्नाथ त्यांच्या नंदीघोष रथावर स्वार होऊन त्यांच्या भक्तामध्ये येतात आणि नंतर त्यांच्या मावशीच्या घरी गुंडीचा मंदिरात जातात. हिंदू धर्मात याला रथयात्रा म्हणतात. प्रभूला मावशीच्या घरी नेण्यासाठी भाविक रथाची दोरी ओढून प्रभूला मावशीच्या घरी घेऊन जातात. या रथयात्रेदरम्यान भगवानाचा रथ एका समाधीजवळ थांबतो. यामागे एका मुस्लिम भक्ताची अनोखी गोष्ट आहे. सालबेग नावाचा मुस्लिम व्यक्ती पुरी येथे राहत असे. सालबेगची आई हिंदू आणि वडील मुस्लिम होते. सालबेग हा अकबराच्या मुघल सैन्यात शिपाई होता. एकदा एका लढाईत त्याच्या कपाळावर जखम झाली, जी कोणत्याही वैद्य हकीम यांच्याकडून बरी झाली नाही. या कारणामुळे सालबेगला सैन्यातून बाहेर काढण्यात आले. त्यामुळे सालबेग निराशेने जगू लागला. तेव्हा सालबेगच्या आईने त्यांना भगवान जगन्नाथाची पूजा करण्याचा सल्ला दिला. आपल्या आईच्या सल्ल्यानुसार सालबेगने स्वतःला भगवान जगन्नाथाच्या भक्तीत मग्न केले. काही दिवसांनी भगवान जगन्नाथांनी सालबेगच्या स्वप्नात दर्शन दिले आणि त्याला विभूती दिली आणि ती कपाळावर लावायला सांगितली. स्वप्नातली विभूती आपल्या डोक्यावर लावली आणि त्याला जाग येताच तो पूर्णपणे निरोगी झाला. यानंतर सालबेग भगवान जगन्नाथाचा भक्त झाला. जगन्नाथ मंदिरात अहिंदूंना प्रवेश दिला जात नाही, यामुळे सालबेग याला भगवान जगन्नाथाचे दर्शन झाले नाही. पण याचा सालबेग याच्या भक्तीवर काहीही परिणाम झाला नाही. मंदिराबाहेर बसून तो देवपूजेत तल्लीन झाला. या काळात त्यांनी भगवान जगन्नाथ याच्यावर अनेक भक्तिगीते आणि कविता लिहिल्या. सालबेग नेहमी म्हणायचे की जर त्यांची भक्ती खरी असेल तर त्यांच्या मृत्यूनंतर भगवान जगन्नाथ स्वतः त्यांच्या समाधीजवळ येतील. त्यांच्या मृत्यूनंतर सालबेगला जगन्नाथ मंदिर आणि गुंडीचा मंदिरादरम्यान पुरण्यात आले. त्यानंतर तेथे त्यांची समाधी बांधण्यात आली. त्यांच्या मृत्यूनंतर प्रथमच रथयात्रा काढण्यात आली. तेव्हा त्यांच्या समाधीसमोर रथ थांबला. लोकांनी खूप प्रयत्न केले, पण रथाची चाकही जागेवरून हलले नाहीत. सर्वजण काळजीत पडले. तेव्हा कोणीतरी ओरिसाच्या राजाला भक्त सालबेगचा जय जयकार करण्यास सांगितले. सालबेगच्या नावाचा जयघोष होताच रथ स्वतःहून पुढे जाऊ लागला. असे म्हणतात की त्यावेळी भगवान जगन्नाथ रथातून खाली उतरले आणि आपले भक्त सालबेग याला दर्शन देण्यासाठी गेले. थोडा वेळ थांबल्यानंतर रथ पुन्हा पुढे जाऊ लागला. तेव्हा देव आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी गेले असे लोकांना समजले. आजही सालबेगच्या समाधी समोर भगवान जगन्नाथाचा रथ काही काळ थांबला जातो. भक्त आणि देव यांच्या या अनोख्या नात्याला मान देऊन मुघल काळापासून चालत आलेली ही एक परंपरा पाळली जाते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.